नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण हिरव्या मुगाचे धिरडे बनवणार आहोत. हे ब्रेकफास्टसाठी अतिशय चांगला पर्याय आहे. सोपी, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर मुगाचे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण बघूया. अर्धी वाटी हिरवे मूग. हिरवे मूग आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास भिजवून घ्यायचे आहेत. दोन लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ पुदिन्याची पानं, कोथिंबीर, दोन चमचे दही, एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि तेल. धिरड्याचं मिश्रण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, भिजलेले हिरवे मूग, जिरे आणि मीठ. मीठ हे आपण वाटतानाच टाकणार आहे, कारण त्याच्यामुळे मिश्रण लवकर बारीक होण्यास मदत होईल. त्यानंतर त्यात कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेऊन हे मिश्रण वाटून घ्या. पहिल्यांदा वाटताना आपण त्याच्यात पाणी नाही टाकणार आहोत. नंतर त्यामध्ये दोन चमचे दही आणि अगदी थोडं पाणी टाकून हे मिश्रण एकदम बारीक होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे पाणी अगदी कमी वापरा. आता आपलं मिश्रण तयार झालंय. धिरडे बनवण्यासाठी आपण तवा गरम करत ठेवलाय. तवा गरम झाला की त्याच्यावर एक चमचा तेल टाकून एक मोठा चमचा मिश्रण घेऊन ते चमच्याच्या साहाय्याने गोलाकार पसरवून घ्या. धिरड्याची खालची बाजू छान सोनेरी रंगाने भाजून झाली की ती पलटवून दुसऱ्याही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना त्याला थोडं तेल टाका, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. मुगाचे धिरडे गरम गरम खूप छान लागतात, तेव्हा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. ही रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि अशा नवीन रेसिपींसाठी आपल्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब बटनाच्या शेजारी जो बेलचा आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा ती सर्वात आधी तुम्हाला समजेल. धन्यवाद.